नमस्कार मित्रांनो, ओनली मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत जळवात यावरती आयुर्वेदिक उपाय. मित्रांनो, अनेकांना जळवात या आजाराचा सामना करावा लागत आहे. यामध्ये पायाला भेगा पडतात, खूप वेदना होतात, कष्ट होतात. उष्ण आणि कोरडं हवामान ज्यावेळी असतं त्यावेळी या वेदना अजूनच वाढतात. खरं तर जर आपण अनवाणी चालत असाल किंवा चपला घालून चालत असाल तर यामुळं होतं काय, तर आपल्या पायाचं तळपाय जे असतात त्यांचं या चपलांबरोबर घर्षण होतं किंवा जमिनीबरोबर घर्षण होतं आणि अशा प्रकारच्या या घर्षणामुळं, या घासण्यामुळंच ह्या जळवाताचं प्रमाण अजून जास्त वाढतं. तर मित्रांनो, यावरती एक अतिशय चांगला उपाय आहे, तो उपाय नक्की करून पहा. आपल्या परिसरामध्ये जर गाई किंवा म्हशी असतील तर एखादी गाय किंवा म्हैस प्रसूत झाल्यानंतर, म्हणजेच तिला वासरू किंवा रेडकू झाल्यानंतर या प्रसूतीवेळी जी वार बाहेर पडते, वार जी बाहेर पडते ही वार चरबीयुक्त असते, यामध्ये चरबीचं प्रमाण फार मोठं असतं. तर अशी वार आपण दोन ते तीन तास आपल्या या तळपायावरती बांधून ठेवा किंवा ज्या ठिकाणी आपल्याला जळवातीचा त्रास होतोय त्या ठिकाणी ही वार दोन ते तीन तास बांधा. असं केल्याने तुम्हाला दोन ते तीन महिने या जळवात प्रकारापासून आराम मिळेल, वेदना कमी होतील. जर बांधणे जमत नसेल तर आपण त्या वारेवरती आपले पाय ठेवून सुद्धा, म्हणजे पायाखाली ती वार घ्या आणि एक दोन तीन तास तसंच आपण थांबा. तर या उपायाने सुद्धा दोन तीन महिन्यासाठी आपल्याला या जळवातीपासून आराम मिळेल. हा एक उपाय आहे आणि या उपायाबरोबरच अजून काही रेग्युलर उपाय आपण करू शकता. <clears throat> जसं की रोज रात्री आपण कोमट पाणी करा आणि या कोमट पाण्यामध्ये पाच मिनिटे आपले पाय बुडवून ठेवा. रोज रात्री आपण हा उपाय करू शकता. असे पाय बुडवून ठेवल्यानंतर ते स्वच्छ धुवून काढा आणि नंतर खोबरेल तेलाने खोबरेल तेल या पायावरती आपण लावा. खोबरेल तेल किंवा आमसूल तेल जरी वापरलं तरी देखील चालेल. आणि चपलांऐवजी बूट वापरले तर अतिशय उत्तम होईल, कारण बुटांमुळे त्वचा सुरक्षित राहते, तिचं जे मॉइश्चर आहे, आर्द्रता आहे ती टिकून राहते पायांची आणि परिणामी घर्षण कमी होतं आणि तुम्हाला या जळवातीच्या वेदना कमी जाणवतील. तर मित्रांनो, असे उपाय करून पहा, अतिशय सोपे उपाय. जो उपाय मुख्य जो उपाय आहे जरासा अवघड आहे, मात्र जळवातीवरती खूप चांगला आहे, नक्की करून पहा. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या ओनली मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब शेजारचं घंटीचं बटन म्हणजेच बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळतील थेट तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये. याबरोबरच धन्यवाद.